नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा शुक्रवार. आज शुक्रवारची पूजा तर आहेच, त्याचसोबत आपण काल अकरा सत्यनारायण पूजनाचा संकल्प केलेला आहे. त्यातील आज आहे दुसरा सत्यनारायण. देवपूजा करून, स्वामींची पूजा करून आपण सत्यनारायण पूजन केलेलं आहे. आता आपण आज शुक्रवार आहे म्हणून अष्टलक्ष्मी पूजन करणार आहोत. तर आपण जेव्हा पुण्याला गेलो होतो तर पुण्याच्या शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी अष्टलक्ष्मी कलश घेऊन आलेले होते. मला देखील उत्सुकता होती, कारण माझ्यासाठी तो देखील नवीन अनुभव होता अष्टलक्ष्मी कलश घेण्याचा. तर ते सुंदर असा कलश आणलेला आहे, आपण पूजन करणार आहोत. आणि ह्या घंट्या आपण पुण्याहूनच आणलेल्या होत्या. तर आज योग आलेला आहे घंट्या लावण्याचा. तर सुंदर अशा आपल्या घंट्या लागलेल्या आहेत. त्याची साखळी थोडीशी मोठी झालेली आहे, तर मी ॲडजस्ट करून व्यवस्थित लावलं आहे. तर आपण करूयात अष्टलक्ष्मी पूजन. त्यासाठी एक मोठा चौरंग ठेवला, त्यावरती लाल वस्त्र घातले, नंतर छोटा चौरंग ठेवला, कारण मला थोडीशी उंची हवी होती पूजनाची, म्हणून मी ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र घातल्यानंतर थोडेसे तांदूळ घातले आणि त्याची राशी तयार केली. राशीवर आपण हळदी कुंकू घालायचं आहे. आणि हा आहे अष्टलक्ष्मी कलश, स्वच्छ करून घेतलेला आहे. नंतर ज्या आठ लक्ष्मी आहेत त्या आठ लक्ष्मीला आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी हळदी कुंकू आणि थोडंसं गुलाबजल पाणी मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं ओलं करून आपण लावणार आहोत, जेणेकरून कलशावर व्यवस्थित बसावे. म्हणजे सध्या नवीन आहे हा कलश, हळदी कुंकू कोरडं लावलं असतं तर ते बसलं नसतं. नंतर चहू बाजूनी आपण हळदी कुंकाचे असे पट्टे ओढून घेणार आहोत आणि नंतर आपण कलश भरून घेणार आहोत. तुम्ही पाहताल सगळ्या बाजूनी आपण छान असं हळदी कुंकुम लावून घेतलेलं आहे आणि नंतर कलश भरून घेतलेला आहे शुद्ध पाण्याचा. आणि त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि एक लाल फूल घालणार आहोत. आता बऱ्याच ठिकाणी पैशाचं नाणं पण घातलं जातं, पण ही जी अष्टलक्ष्मी पूजन आहे ना, ह्यामध्ये पैशाचं नाणं घातलं जात नाही, त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. आणि त्यानंतर नागवेलीची पाने घालून पाच पाने घातलेत, त्यावरती आपण नारळ ठेवणार आहोत, म्हणजे कलश स्थापना करणार आहोत एक प्रकारची. आणि इथे मी नारळ सोललेला नाही आहे, कारण आमच्या भागामध्ये सोललेल्या नारळाची पूजा होत नाही, अखंड नारळ लागतो. नंतर नारळाला देखील ओलं केलेलं जे कुंकू आहे ना, ते हळदी कुंकू लावून घेणार आहोत. आणि आपण आपल्याकडे जे काही साहित्य असेल लक्ष्मीपूजनाचं, किंवा काही ज्वेलरी असेल त्यांनी मी थोडीशी सजावट केलेली आहे. तुम्ही पाहताल अतिशय सुंदर असं आपलं कलश छान सजवून झालेलं आहे. त्यामध्ये निशिगंधाच्या फुलांच्या हारांनी अगदी छान असा आरास निर्माण झालेली आहे. आणि आता आपण अष्टलक्ष्मी पूजन केलेलं आहे, त्यामुळे आठ दिव्यांचं पूजन केलेलं आहे. प्रत्येक दिव्याखाली मी नागवेलीचं पान देखील ठेवलेलं आहे, तुम्ही पाहताल. तर सर्व दिवे लावून घेतलेले आहेत, प्रज्वलित केलेले आहेत. त्यानंतर मी साईडला ह्या पद्धतीने समया देखील लावलेल्या आहेत आणि सुंदर आपलं असं अष्टलक्ष्मी पूजन झालेलं आहे. आणि पूजनानंतर सर्व आरत्या घेतलेल्या आहेत, कारण आर सगळ्या पूजा ज्या झाल्या माझ्या, देवपूजा, नंतर सत्यनारायण पूजन, महालक्ष्मी पूजन, त्याच्या सर्व आरत्या मी एकदाच केलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहताल ही आपल्या सत्यनारायण पूजनाच्या समोर हा अष्टलक्ष्मी दिवा मी प्रज्वलित केलेला आहे. त्यानंतर नैवेद्य, तर आज सत्यनारायण पूजन आहे, त्याचसोबत महालक्ष्मी पूजन देखील केलेलं आहे, त्यामुळे मिष्टान्नाचा नैवेद्य तर झालाच पाहिजे. तर दर शुक्रवारी महालक्ष्मी पूजन जेव्हा केलं जातं तर दुधाचा कुठलाही प्रकार करायचा असं आमच्याकडे प्रथा आहे किंवा आम्ही करतो, म्हणजे दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये. त्यामुळे दुधाचा कुठलाही नैवेद्य किंवा आपण साखर घातलेलं कोमट दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो, पण दुधाचा कोणताही पदार्थ असावा, त्यासाठी दुधाच्या खिरीचा नैवेद्य मी केलेला आहे. तर त्यासाठी काय केलं होतं, कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये बारीक रवा अर्धी वाटी म्हणजे छोटी वाटी अर्धी घालून घेतला आणि तो छान मंद आचेवर खमंग असा वास येईपर्यंत भाजायचा आहे. रवा भाजताना थोडीशी गडबड करायची नाही, कारण रवा जर कच्चा राहिला तर आपली जी आपण खीर करणार आहोत ती थोडीशी चिवट होऊ शकते. त्यामुळे मस्त असा रवा भाजून घ्यायचा. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी ओलं किसलेलं खोबरं आणि अर्धी वाटी ड्रायफ्रूटची पूड घातले. माझ्याकडे थोडीशी वयस्कर माणसं आहेत, त्यामुळे मी अख्खे ड्रायफ्रूट वापरायचं टाळते, पूड करून वापरते, जेणेकरून खाल्लं जातं. त्यांना दात नाही आहेत मग ते साईडला करतात, म्हणून मग ड्रायफ्रूट पूड करूनच वापरते. ड्रायफ्रूट छान रव्यासोबत भाजायचे. नंतर त्यामध्ये अर्धा लिटर उकळलेलं दूध घातलेलं आहे. दूध साईसकट घालायचं, म्हणजे छान अशी खव्याचं जशी चव असते ना तशी चव येते. आणि थोड्याशा केसरच्या काड्या देखील घातल्या, त्यामुळे कलर खूप छान येतो. आणि मंद आचेवर आपल्याला एक पाच मिनटं ही खीर उकळून घ्यायची. अगदी झटपट होणारा प्रकार आहे हा, कारण इतकं देवाचं करायचं, परत पारायण असतं, नंतर देवपूजा, बराचसा वेळ जातो, मग घरातल्यांच्या जेवणाला देखील वेळ होतो. त्यामुळं मी नेहमी असं काही गडबड असेल ना तर झटपट होणारे जे काही प्रकार असतात ते करायचे असं माझं ठरलेलं असतं.
आणि चवीनुसार आपण साखर घालायची आहे आणि छान उकळी काढायची. मस्त साखर मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा जायफळ आणि विलायचीची पूड घालून घेतलेली आहे. छान मिक्स करायचं आहे. परत एक दणदणीत वाफ काढून घ्यायची, म्हणजे उकळी काढून घ्यायची. तुम्ही पाहताल अगदी टेक्स्चर आपल्या खिरीचं खूप सुंदर आलं आहे आणि ओलं खोबरं भाजल्यामुळे म्हणजे तुपात भाजल्यामुळे तर की नाही खूप छान अशी चव येते. त्यामुळे अगदी झटपट होणारी ही खीर कोणत्याही उपवासाला किंवा मिष्टान्न जेव्हा करायचं असतं ना त्यावेळी नक्की करून बघा. आता आज महालक्ष्मी पूजन केलेलं आहे म्हणून आज थोडंसं केळीच्या पानाच्या शेपचं मी ताट घेतलेलं आहे. तर ताटामध्ये आहे रवा आणि ओल्या नारळाची खीर, नंतर साधं वरण, मुगाची भाजी आणि बटाट्याची भाजी आहे, मऊसूत अशा पोळ्या आहेत आणि भात वरण आणि साजूक तूप आहे आणि थोडेसे पापड देखील तळले होते, कारण आपण विष्णू नारायण लक्ष्मीनारायण पूजन केलेलं आहे. पूर्ण परिपूर्ण भरलेलं ताट असावं असं मला वाटतं. त्यामुळे सुंदर असा आपला नैवेद्य झालेला आहे. आणि तुम्ही पाहताल आपण तुळशीपत्र ठेवून नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर सुंदर आपले असे मेनू झालेले आहेत, अगदी झटपट होणारे आहेत आणि त्याचसोबत आपली पूजा नैवेद्य सगळं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा आणि आवडलं असेल ना तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.